आपण जे आनापान जे करतो ना, म्हणजे माझा प्रश्न असा होता की आपण आनापान करतो म्हणजे श्वासाचं नैसर्गिकपणे येणं आणि जाण्याचं अवलोकन करणं, श्वास नैसर्गिकपणे येतो आणि जातो. आणि ते काय स्पर्श काय काय कनेक्ट होणं, तर ते अजून म्हणजे नाही झालेलं. हा, काय संपर्क अजून झालेला नाही.
झालेला हा, मग आनापानसती नाही झाली.
नाही.
आनापानसती झालेली नाही म्हणून काय? तर आता आपला जणू काय म्हणजे आता रितसर रितसर धम्मवर्ग सुरू झाला असं वाटायला लागलं. प्रश्न आल्यामुळे बोलू का मी? तुम्ही जर प्रश्न विचारता तर बोलू?
आमचा तोच प्रश्न, तोच प्रश्न.
हा, तुमचा पण तोच प्रश्न आहे. तर म्हणजे मुख्य प्रश्न असा दिसतो तुमच्या बोलण्यातून की आनापानसती करतोय पण आपण अजून काय म्हणजे उतरलो नाही, असाच प्रश्न आहे ना? ओके. तर महत्वाचा प्रश्न आहे, मूलभूत प्रश्न आहे. मग म्हणजे काय का उतरायचं, म्हणजे शरीरामध्ये का उतरायचं, शरीराशी का कनेक्ट आहे? कारण आपला प्रश्न शरीराशीच कनेक्टेड आहे. कारण आपल्याला यातना दुःख कुठं होतं, त्रास कुठं होतो, काय जे काय दुखतंय, माझं डोकं दुखतंय, नाहीतर माझे पाय दुखतात, नाहीतर माझे काही काटा बसलाय, किंवा माझं हार्टमध्ये मला काहीतरी प्रॉब्लेम आहे, मला बीपी आहे, मला शुगर आहे, मला झोप येत नाही, हा डोळे दुखतात, कानाचा त्रास आहे, म्हातारा झालोय, हा ताकद नाही, म्हणजे कशाशी संबंधित प्रश्न आहेत सगळे? कायशी संबंधित, काय जिवंत कायशी संबंधित आहे, काय जिवंत आहे ना, कायशी संबंधित आहे. आणखीन आतमध्ये शिरलं तर मला करमत नाही, मला बोर झालं, विरळ झाला, मुलं विचारित नाही, मुलगा म्हणतो बाप विचारित नाही, नवरा बायकोचे प्रश्न असतात.
भय असतं, भविष्याबद्दलचा अंदाज असतो, मी काय आता काय कसं होणार आपलं, काय होणार, हे सगळे प्रश्न जे मानसिक असतात. आणि ते मन पण कुठं आहे? ह्या जिवंत कायच आहे, त्याच्या बाहेर तर नाही. म्हणून कायात उतरावं लागतं. कायात उतरायचं जर ठरवलं तर कायाशी कनेक्ट होता येतं. आणि अनापान म्हणजे श्वास. आता अनापान शब्द माहित नाही असं कोणी नाही, तुम्हाला माहिती आहे शब्द अनापान. अनापान मला वाटतं बहुतेकांना माहिती आहे. हा पाली शब्द आहे. आन म्हणजे श्वास, अपान म्हणजे उच्छ्वास. तर हा श्वास आणि उच्छ्वास म्हणजे आन आणि अपान हा कायेशी कनेक्ट होण्यासाठी बुद्धांनी सांगितलेला, कारण दुसरा मार्ग नाही सोपा. काया ही गुंतागुंत आहे, शरीर हे गुंतागुंत आहे. का शरीरामध्ये श्वासोश्वास पण चाललाय, शरीरामध्ये हार्टचं पण काम चाललंय, सर्क्युलेशनचं काम चाललंय, पचनक्रिया चालू आहे, आणखीन काय किडन्यांचं काम चालू आहे, त्याच्यामध्ये अस्थि संस्था आहे, म्हणजे हाडं आहेत आपली, त्याच्यामध्ये आपले इंद्रिय आहेत, आणि मुख्य म्हणजे त्याच्यामध्ये ब्रेन आहे. ब्रेन आणि ब्रेन पासून पाठीच्या कणातून संपूर्ण शरीरभर पसरलेल्या ज्या नसा ज्याला आपण मज्जासंस्था म्हणतो, ती मज्जासंस्था आहे. ही सगळी गुंतागुंत शरीरामध्ये आहे. त्याच्यामुळे शरीरात उतरणं सोपी गोष्ट नाही. सगळ्यात अवघड गोष्ट आहे स्वतःशी संपर्कात येणे. माणूस चंद्रावर जाईल ते सोपं आहे, कारण ते नाव साधन आहे, यान आहे. पण माणूस स्वतःशी कनेक्ट होऊ शकत नाही लवकर. आपण स्वतःला समजून घेऊ शकत नाही लवकर. चंद्र समजून घेऊ शकतो, पण मी कोण आहे असा प्रश्न आपण स्वतःला विचारला, मी कोण आहे बा, काय माझ्यामध्ये काय काय आहे, मी म्हणतोय पण माझ्यात काय काय ते नाही माहिती. माझ्यात मन आहे असं आपण म्हटलो, आता माझ्यामध्ये मन आहे, माझ्यामध्ये भावना आहे, कुठे आहे मन?
कायेत का उतरायचं ते सांगतो का, तुमच्या प्रश्नाचं उत्तर सांगतो. कारण हे जोपर्यंत लक्षात येत नाही का कायेत का उतरायचं, म्हणजे एखाद्या गावाला जायचं असेल आपल्याला, आपण का जायचं हे आधी ठरवतो, उगीच उठून नाही निघत. असं थोडं मला चालून मी गावाला निघालो असं नाही, का जायचं तिथं. तसं कायेत का उतरायचं हे जर कळालं तर आनापानचा उपयोग तिथं जाण्यासाठी होतो. एखाद्या गाडीत आपण बसलो तर उगीच बसत नाही, त्या गाडीनं आपल्याला कुठेतरी जायचं असतं. उगीच आहे गाडी उभी म्हणून बसा असं नाही होत, आपल्याला कुठेतरी जायचं. तसं आनापान सती ही कायेत उतरण्यासाठी आहे हे बरोबर आहे, पण कायेत का उतरायचं? सगळे प्रॉब्लेम कायेमध्ये आहे, यातना दुःख सगळं कायेमध्ये आहे. आणि काया ही गुंतागुंतीची गोष्ट आहे, त्याच्यापेक्षा गुंतागुंतीची गोष्ट ही मन आहे. मनातले विचार हे गुंतागुंत आहे, मनातल्या भावना ही गुंतागुंतीचे, ज्याला चित्त म्हटलेलं आहे. चित्त म्हणजे जे चेतवते, चेतवते, ते चित्त हे त्या कायेमध्येच आहे. म्हणजे काया म्हणजे ब्रेन आलं, सगळंच आलं. पण कुठे आहे नेमकं काय चाललंय? सुख दुःख कुठे आहे? दाखवता येत नाही, जाणवतंय पण दाखवता येत नाही. आणि ते जाणवल्याशिवाय तुम्ही त्याच्यावर उपचार पण करू शकत नाही. म्हणजे आता आपला प्रॉब्लेम जर यातनांचा आहे, दुःखाचा आहे नाही का, ते जीवनाबरोबरच चालत आलेली गोष्ट आहे. दुःख, यातना, भय, जन्म, जरा, म्हातारपण, व्याधी म्हणजे आजारपण, मरण, प्रियांचा वियोग, अप्रियांचा संयोग, मनासारखं न होणं, ही बुद्धांनी सात कारण सांगितलेले. जन्म, जरा, व्याधी, मरण, प्रिय गोष्टींचा वियोग सोडून जाणं आणि अप्रिय गोष्टींचा संपर्क होणं आणि मनासारखं न होणं, हे दुःखाचं कारण आहे, डिस्टर्बन्सचं कारण आहे. पण कुठे आहे, म्हणजे काय होतं नेमकं असं? म्हणजे प्रिय माणूस, प्रिय प्रिय गोष्टीचा विरह असेल तर आपल्यावर परिणाम होतो, म्हणजे नेमकं काय होतं? काय सांगतायत? फक्त तुम्हाला ते गेला मला वाईट वाटलं, असं असं झालं मला वाईट वाटलं, माझा असा परिणाम झाला, माझी झोप उडाली, काय करावं कळत नाही. पण नेमकं काय होतंय या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी त्याच्यात उतरावं लागतं. मग ते कळतं कार्यकारण होता, कॉज इफेक्ट, किंवा बुद्धाने त्याला प्रतीत्यसमुत्पाद म्हटलेलं आहे. ह्याला काहीतरी कारण आहे, काहीतरी घडतंय आतमध्ये.
आणि आपला तिथं संपर्क नाही, आपली सती जागृती तिथं उपस्थित नाही, आपण तो विषय पण नाही डोक्यात आपला, दुःख असते हा पण विषय नाही आपल्या डोक्यात. कायेत उतरायचं असेल तर मग आता आनापान सती कशी त्याला साधन ठरू शकते, माध्यम ठरू शकते, हे लक्षात येतं. ते असंच आनापान सती सुरू केली मग मी कायेत उतरल असं नाही होते. कायेत उतरण्यासाठीच आनापान सती केली पाहिजे, कुठं जाण्यासाठीच गाडीत बसलं पाहिजे, कुठं जायचं हे पण आधी कळायला पाहिजे हे सगळं. म्हणून आधी अभ्यास थोडासा, हे पार्श्वभूमी आधी आपल्याला तयार करायला लागते, म्हणून हे करावं लागतं. नाहीतर हे खरं म्हणजे ज्याचं त्याचं काम आहे, स्वतंत्र काम. कोणी कोणासाठी प्रॅक्टिस नाही करू शकत, कोणी कोणाला दुःखातून मुक्त नाही करू शकत. प्रॉब्लेम सॉल्वर बाहेर नसतो, आपला प्रश्न सोडवणारा बाहेर कोणी नसतो, तो आपणच असतो. बाहेरचे निमित्त असतो, बाहेरच्या गोष्टी या निमित्त असतात. आपण म्हणतो समजा पैसे असले की प्रॉब्लेम सुटल असं समजा आपण व्यवहारात पैसे आले की प्रश्न सुटल. पण परंतु काही लोक असे असतात, पैसे आहेत पण विनियोगच करता येत नाही, त्याचा योग्य उपयोग करता येत नाही. म्हणजे पैसे असल्यामुळे प्रश्न नाही सुटत, त्याचा विनियोग करण्याची जी समज असेल तर तो त्या पैशाचा विनियोग करतो, नाही तर त्या पैशाचा तो दुरुपयोग करेल, त्याचा तो विध्वंसक वापर पण करेल. हा, त्याच्या पैशाने जर त्याच्यामध्ये अहंकार निर्माण होत असेल तर तो पैसा त्याच्यासाठी प्रॉब्लेम बनतो. तुम्ही फार श्रीमंत आहे, तर श्रीमंती त्या इगोमुळे, त्या अहंकारामुळं, त्या मीपणामुळं त्याचं ब्लड प्रेशर वाढू शकतं, त्याला डायबिटीज होऊ शकतो, त्याला स्पॉन्डिलिसिस होऊ शकतो, त्याला कॅन्सर होऊ शकतो. म्हणजे पैशाने नाही प्रश्न सुटत, समज कशी आहे आपली, अंडरस्टँडिंग कशी आहे, तो महत्वाचा मुद्दा आहे. आणि ते समजण्यासाठी आपल्याला कनेक्ट व्हावं लागतं, उतरावं लागतं स्वतःमध्ये. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तसं सरळ आहे, परंतु सरळ पण नाही. आनापानसतीला धरून आपण कायेमध्ये का उतरायचं हे जेव्हा कळतं तेव्हा आपण आनापानसतीचा उपयोग उतरण्यासाठी करतो. नाही तर फक्त श्वास पाहत बसला मोजत बसला आणि स्पर्शबिंदू पाहत बसला आणि सोडून दिलं तर तो आनापान सतीचा दुरुपयोग आहे. ते आनापान सती नाही, ते आनापान ते ध्यान आहे. सती जागृती जी आहे ती संपूर्ण अस्तित्वाची जागृती आहे, म्हणजे आपल्या जीवनाची जागृती आहे. आणि ते जीवन म्हणजे काय आहे, काय आहे, त्याच्यात उतरावं लागतं. तर कसं उतरायचं? आता हे जर लक्षात आलं असेल का कायेत उतरायचंय, का उतरायचं, तर कसं उतरायचं असा प्रश्न पुढचा येतो आपोआप. तर आपली जी काया आहे, शरीर आहे, हे स्वतःच आनापान करतंय. श्वास आपण घेतो का? श्वास आपण घेतो का, आपण सोडतो का? नाही, आपल्या हातात नाही. ते नैसर्गिक चाललेलं काम आहे, नॅचरल काम आहे, नॅचरल काम. काही काही करू नका, हे आपल्याला ते माहीत असो नाही तर नसो, ते काम चाललेलं आहे. ते झोपेतही चाललंय, आत्ताही चाललंय. भले आपल्याला त्याची सती नसू द्या, आनापानची सती नसली तरी आनापान चालू आहे, श्वासोच्छ्वास चालू आहे. पण ते लक्षात केव्हा येतं ते चालू आहे, त्याची सती असेल तर, त्याचं भान असेल तर, त्याची जागृती असेल तर. त्याची जागृती जर आली तर आपल्याला कळतं, अरे हे काही न करता हे शरीर आन करतंय, अपान करतंय. श्वास बाहेरून आत येत नाही, श्वास आतून आत घेतला जातो. म्हणून पोटाची हालचाल चालली, छातीची हालचाल चालली, पाठीची हालचाल चालली. हे जे धड आहे हे धड भातासारखं आन करतंय, अपान करतंय, काही न करता. आपल्या मनावर नाही ते चाललं, आपल्या इच्छेवर नाही चाललं. अनैच्छिक क्रिया आहे ती, इनव्हॉलेंटरी ऍक्शन चालू आहे. त्याचं भान असेल तर मग ती आनापानसती तुम्हाला कायमध्ये नेते. आता हे सोपं जरी असलं तरी आपलं माइंड कॉम्प्लिकेटेड असल्यामुळे, त्याच्यामध्ये शेकडो हजारो इच्छा असल्यामुळे ते ह्या एका विषयाशी कनेक्ट होत नाही लवकर, म्हणून ते लवकर सापडत नाही. ते एक त्याचं कारण आहे. म्हणून त्या इच्छाशक्तींनाच तिकडे वळवावं लागतं आधी. जसं बुद्धांनी त्यांच्या धम्मामध्ये बाबासाहेबांनी जे म्हटलं ना, इच्छाशक्ती नावाची एक शक्ती असते माणसामध्ये, ती त्या माणसाला योग्य दिशेने सक्रिय करत असते. पण कोणती इच्छाशक्ती? जागृत इच्छाशक्ती. इच्छा तर हजार आहेत, मला हे करायचंय, मला ते करायचंय, ते करायचंय.
रात्र थोडी सोंग फार, तसे प्रकार असतात. थोडा वेळ असं खूप काय करायचं असतं. पण जागृत इच्छाशक्तीची जर जागृती असेल तर इच्छाशक्तीला योग्य दिशेने वळवता येते आणि मग त्याचा योग्य रिझल्ट मिळतो आणि पाहिजे ते काम. आपल्या जीवनामध्ये आपला काय प्रश्न आहे हे पण आता समजा एखाद्याचं टेन्शन आहे, प्रत्येकाला टेन्शन आहे काय कोण, एखाद्याचं कमी एखाद्याचं जास्त आहे, खूप मोठं आहे. आघात जीवनामध्ये प्रत्येकाला हा असतोच, जीवन हाच आघात आहे. पण त्या आघातावर मात करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे, हा संकल्प करावा लागतो, ते ठरवावं लागतं, मग त्या दिशेनं ते इच्छाशक्ती कार्य करते. हा मुख्य मुद्दा आहे.